खरं म्हणजे आपली छत्रपती शाहू महाराजांची भूमी आहे समतेचा संदेश दिला या भारतामध्ये पहिल्यांदा आरक्षणाची कल्पना मांडली या महाराजांनी राज्य करायचं असतं बारा बरुतेदारांना बरोबर कसं घ्यायचं असतं आणि धर्मामध्ये धर्मा भेद न करता सर्व धर्मियांना जवळ कसं करायचं असतं हा आदर्श छत्रपती शाहू महाराजांनी महाराष्ट्रात या कर्वी नगरीमधून आणि आपल्या कुल्हापूर्ती लावून गेले आणि म्हणून शाहू महाराजांना या देशात आजही आपण पाहिलं परवा विशाळगडावर काही घटना झाल्या याच शाहू महाराजांच्या विशाळगडावर घटना झाल्या काही लोक जाऊन नासधूस करायला लागले ठराविक धर्माच्याच घरात नासधूस करण्याची भूमिका काही लोकांनी स्वीकारली आणि त्या ठिकाणी पोलीस बघ्याची भूमिका घेतात पोलीस संरक्षण देत नाहीत आणि ज्यांनी हे काम केलं त्यांच्यावरही कडक कारवाई करत नाही हे दुर्दैव महाराष्ट्र कधीही बघितलं नाही समटीचा विचार ना देणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या विशाळगडात घटना होणं हे महाराष्ट्राला सोयीचं आणि महाराष्ट्राला अभिमानाचं लो काही लोक अशांतता माजवण्यासाठी कोल्हापूरला येतात विशिष्ट समाजाला टार्गेट करतात छत्रपती शाहू महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही धर्मामध्ये फरक केलेला नव्हता सर्वांना बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी राज्य कसं करायचं याचा आदर्श महाराष्ट्राला घालून दिलेला आहे आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत की छत्रपती शाहू महाराजांची कागल नगरी आहे या नगरीमध्ये समतेचा संदेश घेऊन आपण सगळ्यांनी भविष्यात काम करूया